बघा, हे आघाड्याचं झाड आहे. आता ह्याची आम्ही कोवळी कोवळी पानं काढणार आणि भाजी करणार. बघा, आघाड्याची कोवळी कोवळी पानं काढली आहेत, आता ह्याची भाजी करणार. हे असं रोप आहे आघाड्याचं. हे आमच्याकडे गौरी पूजनाला असं मुळासकट त्या पूजेसाठी वापरतात. आघाडा औषधी वनस्पती आहे, त्याचा आयुर्वेदात खूप वापर करतात आणि आपण दंतमंजनासाठी आघाड्याची काडी वापरतात दात घासायला. त्याचा आणि काढा वगैरे पानांचा करून पितात दम्यासाठी, खोकल्यासाठी. आता या भाजीचे कोवळे कोवळे तुरे काढून घेऊया. असे व्यवस्थित 4 पानं मिळतात कोवळी वरची, आणि स्वच्छ धुवून घेऊया आणि चिरून घेऊया. भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. आघाडा, ओलं खोबरं, हिरवी मिरची, मीठ, भिजवलेली चणा डाळ, कांदा. आता गॅसवर भांडं ठेवलं आहे, तापलं की त्यात तेल घालूया. हे भांडं मातीचं आहे, त्यामुळे तापायला जरा वेळ लागतो. त्यात मिरची घातली, तेल तापल्यावर आता कांदा घालते. कांदा जरा परतून घेऊया. मग त्यात डाळ घालूया. डाळ पण जरा परतून घेऊया आणि झाकण ठेवूया. कुठल्याही भाजीत चणा डाळ घालायची असेल तर ती जरा आधी भिजवून ठेवायची 2-3 तास, म्हणजे लवकर शिजते. आता कांदा आणि चणा डाळ शिजले आहे, मऊ झाला आहे कांदा, तर आता त्याच्यात भाजी घालून परतून घेऊया. आता ही भाजी घातली आहे, तर मीठ घातलं आहे, तर मीठ घालून परत एकदा ढवळून घेऊया आणि भाजीवर झाकण ठेवूया. आता झाकणावर थोडं पाणी घालूया. आता हे पाणी पण गरम झालंय. भाजी बघूया आता ढवळून. ह्या भाजीला पाणी घालायची गरज नाही आहे, ही भाजी वाफेवर शिजते आणि आता ही शिजली आहे भाजी. त्यात ओलं खोबरं घालूया आणि ढवळून घेऊया. भाजी तयार आहे.